नांदेड जिल्ह्यामध्ये बारा नगरपालिकांनी एक नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये चार नगरपालिका आणि एक नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आम्ही आज जाहीर केलेले आहेत युती झाली नाही तर उर्वरित सर्व जागाचे उमेदवार आम्ही लवकर जाहीर करू आज आम्ही देगलूरमध्ये दे स विजय महाला टेकाळे उमरीमध्ये शकुंतलाबाई मुदिराज हिमायतनगर मध्ये मोहम्मद जावेद अब्दुल घनी धर्माबाद मध्ये माजी नगराध्यक्ष विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी वैशालीताई कुलकर्णी आणि मुत्केलमध्ये गिरीजाबाई पचलिंग असे पाच उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जाहीर केले असं काही अर्थ काढण्याची गरज नाही तेरा नगरपालिकेचे आहे त्याच्यापैकी आम्ही पाच जाहीर केले त्याच्यामुळे त्यांचा प्रस्ताव तर त्यांच्याशी चर्चा करू आणि बघ नाही अनेक राहिलेत लोहा करणारच नाही पण बाकी नगरपालिका राहिलेल्या आहेत तर त्याचे सगळ्याचे उमेदवार मी लवकरच जाहीर करू युती झाली पाच बदलणार आहे मला असं वाटत नाही की पाच जागेमध्ये नाही परंतु येता त्या जागेत ऍडजस्ट समजा प्रस्ताव जर तर आला तर विचार करू सर्वात पहिले तुम्ही उमेदवार घोषित केले याचा अर्थ काय समजवत मित्र पक्षावर दबाव कोणाला अर्थ काय समजायचे समजून घ्या आमच्या पक्षाला आमच्या सर्व नेत्यांना असं वाटलं की आपण आता जाहीर केलं पाहिजे कार्यकर्त्यांना दिवस कमी आहेत त्यांना संधी मिळाली पाहिजे ही भावना घेऊन आम्ही जाहीर शिवसेनेच्या शिवसेनेच्या चारही आमदारांच्या सोबत माझी चर्चा झालेली आहे पहिली फेरी आमची सकारात्मक झालेली आहे आज रात्री किंवा उद्या आम्ही बसू आणि निर्णय युतीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष असा काही प्रस्ताव आलेला ना नाही आणि प्रस्ताव आला तर आम्ही दोन पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करू